नमस्कार, मी प्रमोद भोंग. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हक्कानं चॅनल सबस्क्राईब करा. खूप छान व्हिडिओ आहे, असं व्हिडिओ आता पाहायला भेटणार नाहीत. खूप म्हणजे खूप छान व्हिडिओ आहे. माझ्यासोबत हौसामाई आहेत आमच्या गावच्या. एकशे पाच वर्ष होऊन गेले हौसामाईला. आवर्जून व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या हक्काचा चॅनल आहे. म्हातारपण म्हातारपण चांगला आहे का वाईट आहे?
आता काय नाही, पहिलं बरं होतं पण आता काय नाही.
लयच बेकार होतं.
हां,
हा, लय दिवस बेकार होतं.
घालायला लुगडी ती
लुगडे दोन ठिगळाचे लुगडे होते आणि ती एक एका लुगड्यावरच भागत होतं, एका लुगड्यावरच ते हे करीत होते.
एका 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 लुगड्यावर किती दिवस काढायचे तुम्ही?
आता लय ते झालं काढत होतो.
हां, आताच्या काळात दररोज नव्या नव्या साड्या घालते त्या बायका.
हा, आता नव्या नव्या साड्या भेटतात, त्या नव्या नव्या साड्या घालते ते आता.
प्रत्येक सणाला साडी घेतली तर म्हणते ते अजून नवऱ्याला अजून एक साडी घ्या, मग दुसऱ्या सणाला घ्या.
हा, आज
तुम्ही जुन्या काळात गस्त घातली होती, खरं आहे का?
खरं आहे, खरं खरं आहे.
हां,
मी गस्त एकटीला घातली, एकटीला
रात्री एकटी नऊ गस्त घातली का?
एकटीला गस्त घातली मी एकटीला.
भ्या वाटत नव्हतं का चोराचं ते?
नव्हतं नव्हतं.
हां
मागं बोरी काठी आपटी चालायची असे.
हां. आणि काटे आपटत आपटत काय म्हणायचं लोकांना झोपलेल्या?
म्हणायचं शिपा भाऊ
मालकाची आठवण येते का?
येते की गे.
कसं होतं मालक स्वभाव तुमचं?
लय मालक चांगलं होतं मला.
हां
गस्त घालायला माझी एकटी आलीच ग, गस्त घालून मला.
हां. हसा की थोडं. आ हसून किती दिवस झालं?
<laughs> लय दिदी आले काय.
लयंदी झालं का? कसं होतं पहिल्या काळात खायचं वांद?
लय. हा, आंबाड्याची भाजी, बा उंबराच्या दोड्या खा करायच्या, त्यात भाजी टाकायची, भाकर करायची आणि त्यात खायचं.
हा, खायचं. हौसामाय, मला ओळखलं का?
हां, ओळखलं.
कांता काकूचा नातू आहे, पमू आहे, पमू शिरपा भाऊचा नातू.
हां हां, होय होय.
सरपाचा नातू.
हा आणि सुभाषाचा धाकटा मुलगा.
कांता काकाचं
ऐकू येतंय का?
येते
थोडं थोडं येतंय का भरपूर येतंय?
येते,
किती?
थोडं थोडं येत.
थोडं थोडं येतंय. बर, आता किती वय चालू असला हौसामायला? हो का बांधवानो, या हौसामायात एकशे पाच वर्ष झाले असतील यांना झालेत.
एकशे एकशे पाच वर्ष.
आणि हौसामायची लेक आहे
हा, एकशे पाच. हा, एकशे पाच वर्ष झाले.
बघा, या लेक आहेत आणि या आई आहेत.
हा हा,
हौसामाय आणि या हौसामायची लेक आहे.
लेख.
गोष्टी करतो यांच्यासोबत थेट गावातनं. असं व्हिडिओ तुम्हाला आता पाहायला भेटणार नाहीत. जुन्या लोकांच्या आठवणी आहेत, जुन्या काळातली, जुन्या ह्या इरकल घालणाऱ्या ज्या ह्या आहेत का आज्या, ह्या शेवटची पिढी आहे. पुढच्या पिढीला ह्यांच्या अंगावरच्या इरकल हे बघायला सुद्धा भेटणार नाहीत. हाय की नाही हौसामाय?
होय.
नव्हते नव्हते
समाय, तुमचा व्हिडिओ काढालो, व्हिडिओ टी व्हीवर कसं चित्र दिसतंय तसं तुम्ही आता मोबाईलमध्ये दिसणार आहो.
हं, हं, होय. हां हां.
थांबा, मला बोलू द्या. हौसामाय, किती लेकरं झाले होते तुम्हाला?
हं. दहा.
दहा झाली होती का?
हां,
किती वाचली त्यातली?
दोघे.
दोन वाचले.
बाकीची सगळी वाचली नाही ते का? हा, नाही ती वाचली?
नाही नाही
हा, बर बर.
हा.
ह्या तुमच्या पहिली लेक आहे का दुसरी लेक आहे त्या?
पहिले.
आणि दुसरी लेक कुठं असते?
ते पुण्याला, पुण्याला असते.
पुण्याला पुण्याला.
पुण्याला.
हा.
ह्या लेकीला किती मुलं आहे ती?
दोन पोरं, तीन पोरे.
तीन पोरी.
तिला तिला
हां.
तुम्हाला
हा
ते
म्हणजे आता ह्यांना परतूंड आली का?
हा तिला तीन पो पो दोन पोरी, पो दोन पोरं आणि तीन पोरी आहे त्या.
हां, तीन पोरी आहे त्या.
हा आहे त्या.
बर बर बर.
हां, आणि मला तीन पोरं आहे ते.
तीन पोर आहे ती.
हां, तीन आहे ते.
हम्म हम्म.
हां, तीन पोरं आहे ते. हां, तिला
हां, ह्यांना बघा मुलगा नाही तुम्हाला हवा समय.
नाही नाही, आता काय व जीवाला कटाळा आला.
कशाचा कंटाळा आलाय?
जायचा बेसाईकडे.
मॅसायकर जायचा होय.
हां.
बर बर बर. आताचा काळ कसा आहे?
आताचा काळ लय चांगला आहे.
हम्म.
पहिला नव्हता काळ चांगला. भाज्या मिळाल्या त्या आंबाड्याच्या, उंबराच्या जोड्या मिळाल्या त्या.
हा हा.
हा.
पहिल्या काळात खायचं लय वांद होतं का?
लय.
हा, कसं होतं पहिल्या काळात खायचं वांद?
लय खायचं. लय. हा, आंबाड्याची भाजी, बा उंबराच्या दोड्या खा करायचं, त्यात भाजी टाकायची, भाकर करायची आणि त्यात खायचं.
हा, खायचं.
हा,
हम्म,
चटणी मिळत नव्हती, नुसते तर नुसते कसं बी खायचं सावरायचं.
सावरायचं. हा, हाव समय तुमच्या काळात दळण कसं दळत होता हो तुम्ही?
हा, काय नाही होतं भेटत. जात्यावर
दळीत होते की आदली तीनशे दीर दीर होता,
जात्यावर
हा,
सासरा होता.
जुन्या काळात गस्त घातली होती, खरं आहे का?
खरं आहे, खरं खरं आहे.
हा,
मी गस्त एकटीला घातली, एकटीला
रात्री एकटीनं गस्त घातली का?
एकटीला गस्त घातली मी एकटीला.
भ्या वाटत नव्हतं का चोराचं ते?
नव्हतं नव्हतं.
हा
मागं बोरी काठी आपटी चालायची असे.
हा. आणि काटे आपटत आपटत काय म्हणायचं लोकांना झोपलेल्या?
म्हणायचं शिपा भाऊ, भाऊ, हे ज्याला ज्याला हाक मारायचे बदल्या.
हम्म हम्म हम्म. चालू ना, सेकंड चालू आहेत ना?
हा, सगळ्याला हाक मारायचे.
बदल्याला हाक मारायचं.
हाक मारायचे. मालक बी गस्त घालतो होतं का?
हा, घालीत होतं, गस्त घालीत होतं. पुन्हा त्यांना दिसाना आणि मग मीच घालायचे,
बर. बघा बांधवानो, जुन्या काळामध्ये गस्त घालायची म्हणजे चोर येऊनी, दरोडेखोर येऊनी म्हणून गावातल्या लोकांना जी झोपलेत त्यांना त्यांच्या नावानं हाका मारायचे, हाका मारायचे.
हाक मारायचे सगळं.
तर ह्यांचं मालक गस्त घालायचं काम करत होतं. पण ते मालक नंतर त्यांना काय झालं होतं,
पुन्हा मालकला बरंच वाटलं ना.
त्यांना बरं वाटणं गेल्यावर ह्या आजीनं जुन्या काळात एकटीनं गस्त घातली.
एकटीनं एक एकटीनं.
भीती वाटत नव्हती का?
नव्हती भेटीवर दट झाले.
हां, धड झाला होता हो. बर.
एकटीच घालायची गस्त, काटे आपटायचे, अशी चालायची.
हां हां. मालकाला वारून किती वर्ष झाली?
एक वीस वर्ष झालं.
वीस वर्ष झाले का? मालकाची आठवण येते का?
येते की गे.
कसं होतं मालक स्वभाव तुमचं?
लय मालक चांगलं होतं मला.
हां
गस्त घालायला माझी एकटी आलीच ग, गस्त घालून मला.
हां. म्हणायचं तुम्हाला म्हणायचं. बर बर बर. आता आता कोण सांभाळतं तुम्हाला?
लेक सांभाळते.
ह्या तुमच्या लेक आहेत ना?
हा, ती लेक सांभाळते, ही सांभाळते.
दात आहेत का नाही आता?
नाही तर
किती राहिले तर
आहे तर पासा
खाताव कसं मग?
कसे तरी खावं लागतंय.
कस तरी खावं लागतंय. निराधारची पगार चालू आहे का?
नाही का तर आधार कार्ड चलत नाही मग.
हां. आधार कार्ड चलत नाही म्हणतात का?
चलत नाही आता.
चलत नाही?
पहिलं आता नवं काढा तर नवं काढायला गेली तर म्हणली नवं कार्ड भेटत नाही का तर हिला दिसत नाही काय नाही.
बर. हां हां. हम्म हम्म हम्म.
आणि हां बरं तरी ही सगळं त्या का बदलत ही सगळं दिसतं ही झाडं.
म्हणतात होय. हां. बघा बांधवांनो, काय म्हणतात की निराधारची पगार बंद केली, दिसत नाही म्हणतात. म्हणजे एकीकडे आपण पाहतो शासनाची योजना ह्या कागदावरच आहे त्या. वास्तवात जर तुम्ही गावखेड्यात जाऊन पाहिलं, अशी बरीच म्हातारी माणसं आहेत, ती म्हाताऱ्या अशी आहे त्या की ह्यांना पगार सुद्धा भेटत नाही त्या. म्हणजे ह्या भारतातल्या खोलात जाऊन जर तुम्ही पाहिलं ग्रामीण भागातलं, तर ह्या लोकांचं जगणं किंवा जिणं काय हे खूप विचित्र आहे. आपण पाहतोय आणि हे कोण दाखवत नाही. तुम्हाला मोठे मोठे मीडिया हे तुम्हाला दाखवणार नाही. या आपल्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला गोरगरिबांचं जगणं का हे आपण दाखवतो, हे वास्तव मानतो आपण. त्यामुळे चॅनल बघता बघता व्हिडिओ सबस्क्राईब करा, खूप छान व्हिडिओ आहे, आणखी पाहायचं तुम्हाला बरंच काही.
म्हातारपण आता काय गेले आता
लय वाईट आहे का? का चांगला आहे म्हातारपण?
नाही आता.
म्हातारपण म्हातारपण चांगला आहे का वाईट आहे?
आता काय नाही, पहिलं बरं होतं पण आता काय नाही.
होय.
महिन्या दोन महिन्यात.
काळ कुठला पाहिला? जुना काळ चांगला होता का आता चांगला आहे? माणसं कुठल्या काळातली चांगली आहे ती?
आताच्या काळातले चांगले आहे ते, प पहिले लय होती व.
हां
भाजी मिळाली नाही आबाड्याची, दोड्या मिळाल्या नाही त्या, आबाड्या मिळाल्या नाही त्या.
हां हां. उपाशी उपाशी जावं जगावं लागत होतं का?
हां, आणि तिकडून कामावून यायचं आणि मग जवारी आणायची, दळायची आणि त्याच्या भाकरी करून खायची.
हां. खायच्या गिरण्या होत्या का दळाया पीठ?
नाही ना जात्यावर.
मग कसं जगत होता हो? जात्यावर.
बरं, मालकाची आठवण येते का?
होय, होती की व.
कसं होतं मालक तुमचं?
चांगलं होतं.
हसून खेळून जगत जावं आता शेवटचं काही दिवस चांगलं जगा, अजून भरपूर जगायचं आहे तुम्हाला.
हा, नाही नाही, आता आता काय
जगा की आणखीन काय होत नाही तुम्हाला.
नग आता. नातुंड परतुंड बघितली, सगळं बघितलं.
हा हा
होय.
बघा या हौसामाईच्या लेख आहे त्या लेख. तुमच्या आईविषयी सांगा काय तर बोला. थांबा एक मिनिट, माईक अडकलाय. या अलीकड आईनं लय हाल भोगलं का तुमच्या?
हां, लय आईनं ब भोगलं.
हा
हा, लय काळात काय बा भाकरी ज्वारीची भाकर भेटली नाही, काय नाही, आंबाड्याची भाजी.
गावातले बा
हा, आणि आणायचं हाबरेट, ते दळायचं, ते खायचं.
हा हा.
ज्वारीची भाकर भेटत नव्हती. ज्वारीची भाकर म्हणून म्हणून एक पोरगी वारली.
हाबरेट होता, हाबरेट.
हाबरेट
थांबा थांबा थांबा, ज्वारीची भाकर मिळत नव्हती म्हणून
तर मग मी वारली.
कोण वारलं होतं?
ले बहीण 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 वारली.
तुमची बहीण. एकूण लेकर हौसामाई दहा झालती का?
दहा जाते
नाही, इस दहा झालते, दहा झालते.
हा, दहा. दहातल्या दोनच लेकी जागल्या, त्यातली एक लेक आहे बघा बघा ही समोरची.
दोघेच. हां, मग काय भे भेटत नव्हतं, करीत नव्हतं.
हम्म हा हा
ज्वारीची भाकर भेटत भेटतच एक भाकर मागत मागतच वारले.
हा वारलेत.
वारले.
हम्म.
तेव्हाचा काळ लय बेकार होता, लय बेकार होता.
काळ लय बेकार होता. आता माणसं कुठल्या काळातली चांगली येते? पहिल्या काळातली चांगली होती का आताच्या काळातली चांगली येते?
आताचे चांगले आहे ते.
आणि पहिलं
पहिलं लय बेकार होतं, लय
दिवस बेकार होतं का?
दिवस लयच बेकार होतं.
हा,
हा, लय दिवस बेकार होतं.
घालायला लुगडी ती
लुगडे दोन ठिगळाचे लुगडे होते आणि ती एक एका लुगड्यावरच भागत होतं, एका लुगड्यावरच ते हे करीत होते.
एका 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 लुगड्यावर किती दिवस काढायचे तुम्ही?
आता लय ते झालं काढत होतो.
हा, आताच्या काळात दररोज नव्या नव्या साड्या घालते त्या बायका.
हा, आता नव्या नव्या साड्या भेटते त्या, नव्या नव्या साड्या घालते ते आता.
प्रत्येक सणाला साडी घेतली तर म्हणते ते अजून नवऱ्याला अजून एक साडी घ्या, मग दुसऱ्या सणाला घ्या.
हा, अजून एक साडी घ्या म्हणत होते आणि तर ती साडी आता आता भेटत नाही.
हम्म हा
ते नुसत्या हे करते त्या, महिन्याला गा साड्या भेटते त्या, घेते ते.
हा भेटते त्या.
हा, आणि पहिलं काळ अजिबात भेटत नव्हते नव्हते.
हा हा भेटत नव्हत्या. हा, लय काळ.
दहा दहा हा
हा,
शंभर रुपयाला एक लुगडं, एक लुगडं, पाच रुपयाला एक लुगडं लुगडं.
शंभर रुपयाला एक लुगडं, पाच रुपयाला एक होतं का?
हा,
तुमच्या बराबरीचं कोण आहे का आता जिवंत?
आता
तुमच्या बराबरीचं आपल्या गावात कोण जिवंत आहे का?
हां हां
कोणीच नाही.
नाही.
नाही. बर बर.
मीच आहे.
तुम्हीच आहेत. हम्म, हम्म. ऐकू क्लिअर येतंय का चांगलं स्पष्ट बोललेलं?
बोललेलं तुम्ही बोललेलं येत आहे का?
येतंय, दिसतंय पण.
मग
एकशे पाच वर्ष होऊन गेले असतील ह्यांना.
दिसते.
स्पष्ट ऐकू येतंय, स्पष्ट दिसतंय अजून पण. हं? आता आपण हे यांची लेख पाहिली, या हौसामाय पाहिल्या. हं? त्यांना आता ऐकू येत ना मी काही काय विचारलं प्रश्नांची उत्तर, पण खूप चांगल्या प्रकारे उत्तरं दिली.
दोघेच बहिणी बहिणी हाव, दोघेच बहिणी बहिणी हाव सांभाळताव.
दोघीच बहिणी बहिणी आहेत तुम्ही. बर बर, सांभाळता.
ही पहिली आहे.
हां.
हां, ही ह्यांची लेक आहे बघा, आणि ही आई आहेत, ही लेक ह्यांना सांभाळते.
ही माझी चुलत आजी आहे. हिनं एवढं हाल काढल्यात आणि एवढा त्रास भोगलेला आहे की ज्या टायमाला ह्यांच्या काळात शिवाशिवीचा प्रकार जास्त होता, त्यामुळं ह्यांना लय मोठी अडचण येत होती. साधं पाणीसुद्धा पिता येत नव्हतं ह्यांना. त्या टायमामध्ये ह्यांनी किती हाल काढल्यात आणि किती त्रास काढला आहे हे ह्यांच्या जीवाला माहीत आहे. ज्या वेळेस बाबासाहेबांनी संघर्ष केला, बाबासाहेबांनी पदव्या मिळवल्या, त्यावेळेस आमचा काळ हटला आणि त्या तवापासून ह्यांना जरा थोडं माणसात येण्याचा अधिकार मिळाला. आणि ह्यांनी आंबाड्याची भाजी, दोड्या एवढा त्रास भोगून ज्वारीचं पीठ नसायचं, ज्वारी तर बघायच मिळत नसायची. ह्यांनी कसं हाल काढल्यात कसं नाही. ह्या माझ्या आजीला, माझी चुलत आजी आहे, ह्या माझ्या आजीला दहा मुलं झाली. त्यात दहा मुलापैकी मुलगा झाला, मुलगासुद्धा त्यांचा राहिला नाही. केवळ परिस्थिती बिकट असल्यामुळं दवाखाना नको काय नको, पहिलं म्हणजे आयुर्वेदिक औषध झाडपाला त्याच्यावर ह्यांनी लेकरं जतन करायची, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. स्वतः तिला आता दोनच मुली आहेत, दोन मुली. आता सध्याची तिची परिस्थिती बोलले ही हिचं घर, मी इथं राहतो, तरी पण मी माझं लक्ष पूर्ण असतंय आणि मी माझ्या आजीला कधीसुद्धा कंटाळलेलो नाही. ज्यावेळेस हिच्यावर माझ्या भावानंसुद्धा अन्याय केला तर मी बाजू माझ्या आजीची आणि माझ्या आज्याची घेतली. ज्यावेळेस माझा आजा त्याला कमीत कमी त्यानं तीस वर्ष ह्या गावाची चाकरी केली, म्हणजे गाव रक्षणाचं काम केलं, गाव रक्षणाचं काम केलं. काय दिसेना त्या माझ्या आज्याला दिसेना गेलं तर ह्या माझ्या आजीनं स्वतः हातात काठी घ्यायची, बाराला एक बार गस्त घालायची, पुन्हा तिथून दोनच्या दरम्यान एक गस्त घालायची आणि सगळ्या गावातल्याची नावं घ्यायची जागा हो का म्हणून. तर त्या टायमाला ह्यांनी एवढा गावाला आधार, म्हणजे रामूस पण म्हणतात त्याला, रामूस पण गावाचं रक्षण म्हणजे रामूसाकडं होतं पहिलं. तर ह्या माझ्या आजीनं एवढं कष्ट खाल्लं आहे. ह्यांना तुम्हाला सांगतो भाजी मिळत नव्हती, काय नव्हतं, पाणीसुद्धा प्यायला अधिकार नव्हता. जर चहा जर ह्यांना प्यायचा म्हणलं त्यांच्या काळात तर समाजानं एक शिकुरी असायची, शिकुरी की ह्या समाजासाठी बाजूला ठेवायची पालथी घालून आणि त्यात त्यांना चहा द्यायचा. मग एवढं ह्याने हाल भोगल्यात आणि एवढं हाल भोगून सुद्धा आज माझी आजी एकशे पाच वर्षे तिचं चालू आहे. पाच वर्षे, एकशे पाच वर्षे ओलांडून चालले आहेत तिची आता, तरी पण अजून तिला दिसतंय, सगळं होतंय, सगळं दिसतंय तिला, ऐकू येतंय, पण फक्त तिची थोडी आता बुबडी वळत आलेली आहे. कारण एकशे पाच वर्षे, अहो आपण साठ वर्षेसुद्धा जगू शकत नाही, साठ वर्षे जगू शकत नाही, भरवसा नाही. आज एकशे पाच वर्षे म्हणजे ही माझी आजी देव अवतारी झालेली आहे, पण तिला शासनाचा कुठलाही अजून तिला लाभ मिळालेला नाही. माझी एकच विनंती आहे शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, आजीदादांना की ह्या माझ्या आजीचा विचार करावा. हिला कोण सांभाळणार, काय करणार? एक लेक आहे इथं, एवढी ही जी देखभाल करती, मी तर शेजारीच आहे, माझं लक्ष असतंय, काय झालं तर मला आवाज देती. आणि तुम्हाला सांगतो हिच्यासाठी शासनानं काहीतरी हिचा विचार करावा, ही माझी विनंती आहे. तुम्हाला सांगतो शासनाला, शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना की तुम्ही टोकाचा निर्णय घेताय, मग तुम्हाला कडा कोपऱ्यात कुठं राहणारी ही माणसं आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि त्यांचा विचार तुम्ही करा. आज तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की एकशे पाच वर्षाची म्हातारी आज तुमच्या समोर आहे व्हिडिओमध्ये. आणि ही प्रमोद सर त्यांना इच्छा वाटली की ह्या माझ्या आजीचं नाही पणजीचा व्हिडिओ घ्यावा आणि व्हायरल करावा. ही प्रमोद सरचं म्हणजे कौतुक करणं एवढं थोडंच आहे. म्हणजे असा कोण येणार, कोण विचार करणार काय? आज परिस्थिती जर बघितली तर ही माझी आत्या आहे, ही माझी चुलत आत्या आहे. आज आईसाठी इथं, आणि तिची पण परिस्थिती तीच आहे, तिची पण परिस्थिती आहे, तीन लेक आहेत तिला, तरी पण तिच्यावर दुर्लक्ष आहे. आज तुम्हाला सांगतो ही माझी आजी एकशे पाच वर्षाची माझी आज देवंगणाला गेली, देवंगणा झाली ती, तिला देव मानलं एवढं सुद्धा तुम्हाला सांगतो कमी आहे. थोडी माझी माझ्या आजीचं पुण्य आहे. बाबासाहेबांनी कायदा अंमलात आणला, बाबासाहेबांनी वागणूक सगळ्याला सारखी लिहिली, तो आम्ही माणसात आला, नाहीतर आम्ही कुत्र्या समान होतो. अहो कुत्र्याला हातुनावर बसू देत होती कुत्र्याला, पण आम्हाला जागा नव्हती त्या ठे ठिकाणी. मग कुत्रा महान का माणूस महान? आम्हाला जागा नव्हती. पण मग सर आम्हाला जागा नव्हती, कुत्रा हातुना त्यांच्या आतल्या घरात जायचं, पण आम्हाला बाहेरनं वागणूक द्यायची. हां, अहो हिरीचं पाणी आम्हाला पिऊ देत नव्हती, आम्हाला नळावर जाऊ देत नव्हती, नळ तर नव्हतंच, हिरा असायचं. ही आपली भोगावती नदी वाहती हिरं, आमच्यासाठी एक हिरा, ते हिरा आमच्या हिऱ्यात घाण पडायची, आमचा हिरा खा खोललेला. अहो त्या हिऱ्यात जर कोणी आम्हाला उतरलेलं बघितलं ना काय, तर आम्हाला गावात पंचायत बोलून आमची आम्हाला दांडीत होती.
एवढा आमच्यावर अन्याय झाला, पण आमच्यावर आमच्या बापाचा उपकार, आमच्या बाबासाहेबाचा उपकार आहेत.
कर
आम्हाला म्हणजे बाबासाहेबांनी आमच्यासाठीच नाही केलेलं, सगळ्या देशासाठी बनवलं, ही देशासाठी आहे सगळं.
बरोबर बनवले
तर ह्यांनी किती हलकाला असतील. अहो ज्यावेळेस मला थोडं थोडं कळत होतं त्यावेळेससुद्धा हाल होतं.
होतं.
हां, ज्यावेळेस आम्ही करतो तेव्हा थोडं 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 माणसाला माणूस वळखायला लागलं वळखायला लागलं.
वाळकायला
तर ही माझी आजी आहे, मुलगा नाही, लेक आहे, एक मुलगी पुण्यात आहे, कधी येणार?
बरोबर आहे.
हिचं म्हणणं होतं, ही सहा महिने पुण्यात होती, सहा महिने, पण तिची इच्छा होती की माझ्या नगरीत मला मरण घ्यायचे आहे.
सामान घ्यायचे.
त्यावेळेस मी माझ्या आत्याला फोनवर बोललो, तिची इच्छा असेल ना या नगरीमध्ये, माझ्या नगरीमध्येच मला जायचं आहे आणि तिथं माझं काय असेल ती करायचं आहे.
काम
त्यावेळेस मी आत्याला सांगितलं, बाबा तिची इच्छा आहे तिच्या नगरीत आण, तिला आपण इथं माती आड करू.
अडकून
हां, तर आज माझी आजी एकशे पाच वर्षाची आहे.
पाच
आज तुम्हाला सांगतो, आपल्याला पन्नाससुद्धा साठसुद्धा वय लय झालं, आज एकशे पाच वर्षाची माझी आजी आहे.
झाले. अच्छा.
हं. मग मला सांगा, तिनं दोड्या भाजी रानात गेलं तर तुम्हाला सांगतो काय होतं, सगळी तीच अवस्था होती हो सगळ्याची, माझी सगळ्याची.
तीच होते.
मग ती दोड्या आणायच्या, पिच्ची मटभर असायची, त्याच्या पाच सहा भाकरी करायच्या. माझी विनंती आहे, ही प्रमुख सर माझ्यापाशी आहेत, त्यांचा ही चॅनल यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा, ही माझी विनंती आहे तुम्हाला.
तो सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, पुढे पाठवा.
लाईक करा, पुढे पाठवा. आणि ही माझ्या आजीला ह्यांनी एवढं भारी काम केलं आहे की बस मला आज आनंद झाला आहे की आज माझ्या आजीला उद्या जरी म्हणाल तरी मला काय खंत नाही. एवढं माझं इच्छा होती. प्रमोद सरांनी माझं ऐकलं, माझ्या विनंतीला मान दिला की माझ्या आजीचा हिडू तुम्ही घ्यायला पाहिजे. तुम्ही किती हिडू काढताय पण माझ्या आजीचा घ्या, एकशे पाच वर्षाची माझी आहे. तर माझी एक अजून विनंती आहे, ह्या प्रमोद सराच्या हिडूला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माझी एवढी विनंती आहे.
विनंती आहे.
आता मी माझं बोललो आहे, माझ्या आजीची मी माहिती दिली, तर मी माझी काय आहे ती माहिती पूर्ण सांगितली, तर त्याबद्दल धन्यवाद.